ओझर्डे विरोधात महाडमध्ये संताप. ओझर्डे यांचं निवेदन, हा राष्ट्रवादीचा कुटील डाव. युवा सेनेचे पदाधिकारी विकास गोगावले यांना तडीपार करण्याची मागणी करणाऱ्या सोमनाथ ओझर्डे यांच्या विरोधात आज महाडमध्ये संताप व्यक्त करण्यात आला. महिलांबाबत असभ्य असणाऱ्या ओझर्डे यांना तडीपार करण्याची मागणी महाडमध्ये जोर धरत आहे. निवेदन देण्यासाठी ओझर्डेसोबत ठाकरे गटाचे नव्हे तर केवळ राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित असून ओझर्डे यांनी दिलेले निवेदन हा राष्ट्रवादीचा कुटील डाव असल्याचा आरोप शिवसैनिकांकडून करण्यात आला आहे.
आम्ही सर्व शिवसैनिक मिळून त्या ओझर्डेचा निषेधच करत आहोत, कारण त्याला कुठलाही अधिकार मिळत नाही आहे आमच्या विकास शेठवरती बोलण्याचा. मेन म्हणजे तो स्वतःच महिलांच्या बाबतीत इतकं वाईट त्यांनी कृत्य केलेलं आहे, त्याच्यामधून तो जर तडीपार झालेला असेल तर त्याचा हक्क काय बनतो आमच्या विकास शेठबद्दल बोलायचा? स्वतः जर एवढ्या खालच्या थराला पोचलेला माणूस, याच्याबद्दल कुठल्याही आपल्या शिवसैनिकांनीच नाही, कुठल्याही संपूर्ण जनतेने त्याचाच खरा निषेध करायला हवा आहे.
आपण या सगळ्या गोष्टीचा खरोखर जर का व्यवस्थित जर का अभ्यास केला असेल तर आपल्या लक्षात आलं असेल, जी काही मंडळी कलेक्टर ऑफिसला गेली होती, या कलेक्टर ऑफिसला गेलेल्या मंडळीमध्ये तुम्ही जर का बघाल तर 99% मंडळी ही सगळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची होती. उबाठा गटाचं कोण होतं याच्यामध्ये? उबाठा गटाचं कोणीही त्या त्या प्रसंगी तिथे कलेक्टर ऑफिसला उपस्थित नव्हतं. फक्त हा एकटाच सोमनाथ ओझर्डे तिथे उपस्थित होता. म्हणजे खऱ्या अर्थाने हे जे म्हणतात सर्वपक्षीय सर्वपक्षीय मागणी आहे, ही खरोखर सर्वपक्षीय मागणी आहे का? तर ती तशी नसून ही फक्त राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी आहे. 100% माझी अशी खात्री आहे की याला कोणीतरी याचा बोलवता धनी कोणीतरी वेगळा आहे आणि त्याच्या माध्यमातून ओझर्डे हा चांगलं बोलणार आहे म्हणून त्याला ते त्या पद्धतीने प्रमोट करून त्याच्या पद्धतीने ते सगळं मांडणी करण्यात आलेली आहे. परंतु माझ्या मते ही फक्त राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी आहे, ही सर्वपक्षीय मागणी असूच शकत नाही.